Bye guys.
अरे आम्हाला वाटलं शिरा आहे, पण हा तूप आहे यार.
एवढा घेतला तू. तर नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत आहे आमच्या व्लॉगमध्ये the Sameer vlogs. आणि आज आपण चाललेलो आहेत गणपतीच्या दर्शनाला. तर आपल्यासोबत आहेत बघा सगळे पब्लिक. हे बघा,
ही पहिल्या बंट्याची बाईक, आम्ही दोघं.
हे आमची बाईक, विघ्नेश देव, हे बघा आकांक्षा वगैरे, मामा पण आहे. हे बघा इकडनंच बघा, हे लोकांनी काच लावले, दिसणार नाही बघ, दिसणार दिसणार सगळेजण. अरे भाई साहब. तर आजच्या आपल्या व्लॉगमध्ये सगळ्यांना मजा येणार आहे, सगळे एन्जॉय करणार आहेत व्लॉगमध्ये. तर आपण आपली जर्नी चालू करूया.
पण आता थांबणार नाही कोण.
चला गणपती बाप्पा मंगल मूर्ती, चला विजय असो, विजय असो दौलतनगरच्या राजाची.
किती खुश. अरे लाईट मला दिसत नाही. मोरया. पेशोच्या गणपतीला आलो आहोत आपण. बघूया इथे थांबायचं आहे की नाही. पण आता आपण लाईन बघा.
लाईन बघून मला तर वाटत नाही आज आपण थांबूया इकडे. तर गाईज आपण आता आलो आहे भूताचा गणपती. इथे ह्या लोकांची थीम थोडी हॉरर असते एंट्रीच्या इकडे. तर बघूया ह्या टायमाला काय काय केलं ह्या लोकांनी.
आमची आताच फाटली आहे.
काय नाही हा, काय नाही. <laughs> हा ना बाबा मागोबा. <laughs> चल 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 चल. <laughs> नाही बा, खाली खाली लावले. अरे केवढं गोल गोल फिरवलाय रे. यावेळी हॉरर काय नाही केलं ह्या लोकांनी. पण गणपती बघूया आपण कसा आहे. वाव भाई साहब, गणपती तर भारी आहे रे.
थांबलेत बा आम्ही सगळे. निघाले काय तुम्ही सम्राट? अरे यार
रवी तर ह्यावेळी या लोकांचा वर्ष 53 चालू आहे आणि या लोकांनी विठ्ठल रखुमाईची थीम बनवली आहे. पण एंट्री घेऊया आता. विले पार्लेचा सम्राट. ओ.
आता आपण चाललोय विलेपार्लेच्या सम्राटला, सेकंड सम्राट.
सेकंड.
ओके, जिथून आपला दौलतनगरचा राजा निघतो तिकडे.
पोलिसांपासून सावधान.
तुमचं हेल्मेट कुठे आहे? करा हेल्मेट डिक्की में.
Hello guys, welcome to
Welcome to Kurla.
काढली ना चल.
तर गाईज, आता आपण पोहोचलोय विले पार्लेचा सम्राट. इथूनच आपला राजा निघतो.
नाश्ता चालू आहे.
Hello guys, bye guys.
सर्वांकडे असेच प्रसाद का असते? फुटाणे आणि शेंगदाणे. फुटाणे शेंगदाणेच का प्रसाद असते? मोदक बिदक ठेवा, समोसे बिमोसे ठेवा.
तर गाईज, आता आपण आलोय विले पार्लेचा विघ्नहर्ता आणि आतमध्ये थोडं थांबले. हे बघा आपली पब्लिक. या इथे पुढे जा या. हे बघा. हां हां, सांगतो आम्ही, सांगतो आम्ही.
बापरे, किती लाईन होती.
अरे आलास. हाय, आपण आले विलेपार्लेच्या राजाला. ओके, बघूया आपण विलेपार्लेचा राजा.
प्रसाद पाहिजे प्रसाद.
पाय
दौलतनगरचा राजा.
इकडे
सेवा.
नाईटला आलाय.
तो बा एक्झिटच्या तिथून एंट्री मारली आहे.
सॉरी.
अरे नाही, तिथे फोटो काढत होतो, मग आम्ही तिकडून एंट्री मारले.
असं थोडी ना.
हे आमचा ब्लॉगर आलाय. आता आपण आलो अंधेरीच्या महाराजाला.
तर आता आपण दुसरा बघा अंधेरीचा महाराज आहे, त्याच्याच बाजूला आहे अंधेरीचा पेशवा, तिथे जातोय आपण. लास्ट टाइम पण तुम्ही लास्ट टाइम आहे ना आपण इथे आलेलो, तर आपण इथे धमाल केलेली, ती तुम्हाला व्हिडिओ ह्याच्यात ॲड करतो, वरती तुम्हाला दिसेल लिंकमध्ये. हे बघ मामा मामा
बॅन हुआ है मेरे.
इन्स्टंट, हा इन्स्टंट. वाव यार, मोठं झाल्यावर खेळणी महाग नसतात, बालपण महाग असते. वाव यार, भारी कॉन्सेप्ट केलं सगळीकडे बघ लहान. तर गाईज आता आपण अंधेरी स्टेशनला आलो आहेत वर्दीचा राजा बघायला. ह्या लोकांचा पण डेकोरेशन एकदम कॉन्सेप्ट वाईज असते, चांगली असते. यावेळी बघूया ह्या लोकांचं डेकोरेशन कसं आहे. डेकोरेशन तर चांगला दिसतोय, महाकालची थीम आहे. हा वाव, बघितला काय आहे यार, कडक कडक.
आकाश दादा कुठे आहे?
किती बर्फ थंड आहे ना.
हा आता थांबा इकडे 15 मिनिटं.
वर्दीचा राजा बघा, बघा गाईज, वर्दीचा राजा किती भारी आहे.
काय सांगतोस, काय म्हणतोस?
आता आपण आलो अंधेरीच्या विघ्नहर्ताला.
52, 51, 51.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
कंबर एक नंबर.
बस आहे बस, आमच्या सोबत नका करू. ए
सर्वात उंच मूर्ती मुंबई उपनगरातील.
चला आता जाऊया आतमध्ये.
आपण आता जातोय.
ए, एवढा साईड नाही होत.
तर गाईज, आपण आलोय साकीनाक्याचा महाराज आणि इकडे गर्दी बघा किती आहे. तर गाईज, जाऊया आपण आतमध्ये. हो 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 भाई साहब, एक नंबर मूर्ती यार. आई काय मूर्ती आहे यार.
ते आज गेल्या वर्षी त्यांनी कसं भरवलेलं, आज या वर्षी पण भरव बाबा.
ये भी डाल दे, ये भी डाल.
एक लिया.
पछताया मैं तो.
प्रसाद चाय मस्त.
तर आता आपण आलोय साकी नाक्याचा विघ्नहर्ता. वाव, या लोकांनी मस्त ब्रिज बनवला इकडे वरती.
एक नंबर यार, गोड गणपती सारखा ना.
परी दौलतनगरचा राजा म्हणजे
तर काय आता आपण आलोय पारसीवाडाचा महाराजा, अंधेरी पूर्व. तर इथून बघूया ह्या लोकांचा एंट्रीच बघा, भारी केली आहे, महल टाईप केलाय. तर गाईज हे बघा एंट्री बघा, भारी केली आहे लोकांनी, महल टाईप बनवलाय. ओ फुल आहे ना, एकदम क्लासी लुक येतोय, रॉयल रॉयल. पारसीवाड्याचा महाराजा, सार्वजनिक गणेशोत्सव मंडळ,
पन्हाळा, सिंधुदुर्ग, खांदेरी,
सर्व किल्ल्यांची माहिती दिली आहे लोकांनी इथे.
माहिती पण आहे खाली.
सिंधुदुर्ग किल्ला त्याची माहिती दिली आहे शॉर्टमध्ये. ते पन्हाळा किल्ल्याची माहिती सगळी डिटेलमध्ये दिली आहे लोकांनी. खांदेरी किल्ला,
खानदे.
जिंजी किल्ला,
बंटी.
हा भाई बघा जिंजी किल्ला, शिवनेरी किल्ला, साल्हेर किल्ला, मग सुवर्णदुर्ग, एक नंबर वाटतो यार. आणि हा प्रतापगड, ते पण आपण व्हिजिट दिली आहे प्रतापगडला. हा राजगड, ते आपल्याला जायचं आहे. हा विजयदुर्ग किल्ला, ला विजयदुर्ग किल्ला. त्यानंतर आपला राजगड, ते आहे लोहगड. लोहगड किल्ल्याला आपण गेलेलो. ते आहे रायगड, इथे आपल्याला जायचं आहे नेक्स्ट. आता आपण आतमध्ये, जास्तच ब्राईट झालं इथे.
हे बघा यार, कडक. हे कडक आहे, एक नंबर यार. त्याची व्हिडिओ स्नॅपचॅट काय झालं मागे पण नाही. हे बघा, ते पब्लिक उभी आहे इकडे. एक सेकंड ना, नाही इथे अरे एक सेकंड.
गाईज आपण आता आलोय विलेपार्लेचा चिंतामणी. पण कागदी मूर्ती आहे पूर्ण, कडक यांनी बनवलं डेकोरेशन. आणि सपोर्टर भाई कमळाचा सपोर्ट आहे. बघा, चला. हे काय पण तू मामा, हे काय घातलंय तू? हेल्मेट घातलंय का काय घातलंय
वेगळा लुक यार, अपनी झलक
<laughs> असा?
New look, new style, new style.
सबसे अलग.
तर गाईज आता आपण पोचलोय विलेपार्लेचा गणराज. ही पण कागदी मूर्ती आहे पूर्ण आणि यांची थीम आहे जय मल्हार. हो का, कडक.
रील होईल बंट्यासाठी, हा बंट्यासाठी रील झाली आहे बघ.
घे हा शिरा.
पागल, तूप आहे.
हॅलो, तुम्हीच आहात?
चला.
हा, अरे आम्हाला वाटलं शिरा आहे पण हा तूप आहे यार.
एवढा घेतला तू?
मला भूक लागलेली आणि म्हटलं मस्तपैकी शिरा मिळेल, हे तूप उचललं आम्ही, आम्ही तूप उचललंय.
आयुष्यभर चालेल, खाऊ शकतो मामा तू, असं काय नाही. जा.
उचलताना फील झाला मला, म्हणून मी ह्याला देताना दिला आणि थोडासा घेतला आणि टेस्ट केला. काय यार, शिरा संपला. बघ देवाने आम्हाला म्हणजे किती भारीतला प्रसाद दिलाय, है ना? VIP एकदम प्रसाद.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
तर गाईज, आता आपण आलोय सांताक्रूज ईस्टला. हा बघा सांताक्रूजचा प्रथमेश्वर, टिश्यू पेपरची मूर्ती आहे बघा ही.
18 फूट आहे.
18 फूट मूर्ती आहे. हा ही कडक वाटते ही, एक नंबर. तर गाईज, आता आपण आलोय सांताक्रूजचा मोरया. तर मंडळी, आता आपण आलोय सांताक्रूजचा युवराज. हा बघा.
खायला काहीच नाही मिळालं, पावभाजी तर अजिबात नाही.
नशीब ग. आदू, तुझ्यासाठी एक नवीन गाणं.
आणि आमचा आपटला तो वेगळा.
हे गाणं बोल रे.
ए सांभाळ घसरल पाय ग. ए धिंदना.
डँग डँग ढिंग ढिंग.